मम्मी झाडावर चढली पेरू काढायला. वीर बघा कसा हलवतोय झाड.
आज आला ना.
हा हलवा म्हणजे पडतील पेरू. लय हुशार तुम्ही.
दादा
बरेचसे पेरू पाडलेत. नंतर माझ्या लक्षात आलं, चला व्हिडिओ घेऊ आपण थोडासा. मम्मी म्हटली पेरू घेऊन जा, साचीला पण दे, तू पण खा. आणि वीर आणि मम्मी चढली आता झाडावरती. पप्पांनी मी खालूनच तोडलेत. किती तोडले ते. भाऊ कुठे चालला? आणि इकडे ना एवढे पेरू तोडले, छान आहेत, मस्त आहेत, ताजे ताजे. ए या आता मग. वीरू नको, आजी पडेल. वीरू आजी पडेल. आणि दादा गेले आता व्हिजिटला, आला होता घरी. वहिनी गेली ऑफिसला. सानू तू काय करते? मम्मी हळूच ये खाली.
ए, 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 या खाली.
सानू सानू चप्पल आहे पायात, पडशील तू खाली.
या दोघं खाली.
चल खाली ये.
दादा
दादा पडला तर बरोबर ए दा- दादा पडला तर बरोबर पुढं पडल.
दादा मोठा आहे, दादाला कळतंय.
वाळू जगात जाऊ.
चला डोळ्यात घालशील.
ती तिकडले पेरू पाहिजे, तिकडले बाळा.
हा बघितले, दाखवले.
ए, चाल ना.
चलो आता आम्ही निघतोय. आता आम्ही निघतोय संगमनेरला जायला. आवरलंय आमचं, थोडंसं काम आहे संगमनेरला जाऊन. तर म्हटलं चला आता पटकन निघू. पप्पांचं चाललंय की चल चल लवकर चल.
खाऊ नको, कच्चा आहे.
आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता गावाला आल्यावर कसा झालाय. त्यात मी लिपस्टिक पण नाही लावली आहे.
कच्चा आहे तो.
नको मारू सानू. परी ए परी पण ना इथे आल्यापासून खूप जास्त मस्ती करायला लागली आणि पोरांना मार देते. गोल्याचं शिकली, गोल्या है ना, गोल्या ए गोण्या. हम्म ठेव बाळा तिथे. वीर राहू दे, आपण बॅगेत ठेवू, बॅगेत ठेवू, नको कपड्यांमध्ये घालू पेरू.
गोल्याची पेरू.
चला तर आता निघतो आम्ही, जातो. कानातले पण काढून टाकलेत मी. आता ना मी आले होते इथे तलाठी ऑफिसला घुलेवाडीला. मला उतारा काढायचा होता, आपण जी जागा घेतलेली आहे त्या जागेचा. मला यांचा काल कॉल आलेला की तू जाऊ नये आणि उतारा घेऊन ये म्हणून. तर पप्पा आले होते माझ्यासोबत. काल काही ते नव्हते इथे ऑफिसला, ते बोलले की उद्याच येतील आता. तर आत्ता वाजले साडेबारा आणि मी आले इकडे. तर त्यांनी काढू काढून दिलं आहे मला उतारा आणि ते काय बोलले की सर येत आहेत, म्हणजे तलाठी सर येत आहेत आणि ते आले की साईन करेल. मग मी आता अर्धा तास इथे थांबते, एक साईन वगैरे घेऊन जाते, म्हणजे ते पूर्ण कंप्लीटच होईल. आणि नंतर मग मी घरी जाते, कारण माझ्यासोबत आता परी पण आलेली. अर्धा तास थांबते, कारण जायचं आणि परत यायचं, त्यापेक्षा म्हटलं थांबून घेऊ. आणि वीरला मी ठेवलं आहे घरी, वीरला घेऊन नाही आलेले, माझ्यासोबत समूह आलेला आहे. तर चला मग भेटला की तुम्हाला सांगते.
हो, तुम्हाला ना एक म्हणजे मेन गोष्टच सांगायची विसरले मी. सांगायची म्हणजे कन्फर्म नव्हतं, तर ते कन्फर्म झालं. आणि काय झालं माहिती, आम्ही गेलेलो होतो पुण्याला माझ्या दिरांकडे दिवाळीसाठी. तर आम्ही गेलो एकोणावीस तारखेला आणि माझे सासरे आले वीस तारखेला. वीस तारखेला ते सकाळी निघाले आणि संगमनेरला ना माझ्या घरी गाडी पार्क केली खाली पार्किंगमध्ये आणि मग ते आले गाडीने, म्हणजे फोर व्हीलरने ते पुण्याला आले. आणि ती गाडी ना खाली लावलेली होती, कोणीतरी लक्ष ठेवून होतं, तर ती गाडी चोरीला गेली त्याच दिवशी रात्री दोन वाजून नऊ मिनिटाने. तर ते मी फुटेज घेतलेलं आहे याच्यामध्ये. मी काल इथेच आले होते ग्रामपंचायतमध्ये ते फुटेज घेण्यासाठी, तर मी ते घेतलेलं आहे, तुम्ही बघा पुढे. असे लोक चोरी करतात. अजून तर काही गाडी भेटलेली नाही आहे, आता भेटल्यानंतर कळवते. पोलीस स्टेशनला पण माझे दीर गेले होते, त्यांनी तिथे कंप्लेंट दिलेली आहे. तर बघू आता भेटली तर नशीब चांगलं भेटून जाईल. प्रॉब्लेम असा झाला ना की मी जे फुटेज घेतले, आमच्या चौकामध्ये कॅमेरे लावलेले आहेत, पण जे फुटेज घेतले ना त्यात त्यांचा चेहरा दिसत नाही आहे स्पष्ट आणि गाडीचा नंबरही दिसत नाही. समोर जी नंबर प्लेट आहे ना तिथे नंबर नाही, मागच्या साईडला त्यांचा नंबर आहे, पण ते असं स्पष्ट मला काही दिसलेलं नाही आहे. आता ते फुटेज मी ना इथे जाऊन देणार आहे पोलीस स्टेशनला. आणि बघा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये ना असं व्यवस्थित बघा की गाडीला आहे ना, गाडी चोरी करताना ना दोन वेळेस गाडी पोलीस गाडी तिथनं येऊन गेली तेव्हा ते लपले आणि बा नंतर पोलीस गाडी गेल्यानंतर त्यांनी ती चोरी केलेली आहे गाडीची. तर ते पण तुम्ही बघा.
प्लेट दिसेल म्हणते का नंबर प्लेट?
कारण बरोबर मला लक्ष बोलला की मला आवाज आला होता गाडीच्या ब्रेकचा.
हा, ते बघ ना मग आता एक दहा एक मिनिटाच्याच अंतरावर झाली ती, है ना?
हां हां
दहा पंधरा मिनिटाच्या, तो गेल्याच्या नंतर पंधरा मिनिटांनी
हो, हे
एक पंचावन्न तो आला होता.
तो गेला.
बघा आले बरं का हे दोन. त्यांच्या गाडीचा नंबर दिसेल का आपल्याला झूम
आता
नाही, आता तोच
करून?
कसा दिसणार त्याला?
विषय आहे, बघू ना आता आपण इकडच्या कॅमेऱ्याने बघूया एकदा. हे एवढं शूट करून घ्या तुम्ही.
हां,
रात्रीची वेळ येते ना, नंबर दिसत नाही.
किती वाजून किती मिनिटाचं आहे काका हे?
दोन नऊ मिनिटात
दोन वाजून नऊ मिनिटं.
हां, दोन वाजून नऊ मिनिटांनी.
दोन वाजून नऊ मिनिटं वरती आहे ना.
हां, तो गेला आतमध्ये आता.
आत नाही कॅमेरा ना आपला तिकडं
हो, आतमध्ये नाही कॅमेरा.
तुमचा आहे का आतमध्ये कॅमेरा?
तो किती निवांत उभा राहिलाय तिथे.
नाही म्हणजे ते कसं काय लागलं बाबा.
तरी आता काय पोलीस गाडी गेली आधी निघून. ती त्यांनी पाहिले आता पोलीस गाडी ते आता बघून गेली निघून.
हम्म. नाही, त्यांच्या मागच आहे हे
तो पण उतरलाय.
हां, उतरला बघा तो.
हा, कोणाच तरी गाडी आली म्हणून तो उतरलाय.
हां, त्याचं तोंड ते बघ त्यांनी काढलं होतं तोंडाचं, पण ते पण नाही दिसत आहे.
तो पण गेला तिकडनं गाडी आल्यामुळे आत गेला तो.
गाडी आली म्हणून तो इकडे गेला.
हा.
हम्म.
त्याच्या गाडीचा नंबर दिसला पाहिजे आपल्याला.
मग आता इकडून येते ती गाडी बघू शक्यतो.
हे बघ, ही पोलीस गाडी परत आली.
पोलीस गाडी आली म्हणून तो हा म्हणून तो आत गेला.
हा. पण इथे गाडी उभी म्हटलं पोलीस गाडी पोलिसांच्या थांबायला पाहिजे होतं, आहे की नाही?
तेवढं ती फक्त फॉर्मॅलिटी करतात पोलीस, ते त्यांना काही नाही.
ते ते तर आहेच आहे, हा ते तर आहेच आहे. हम्म, बघ आता बाहेर आला तो, दोघे आले आता.
चल मोकळं चाललंय.
दोघं आले बाहेर आता.
पोरच आहे हा हे.
पोरे पोरे पोरे.
हा, मुलंच आहेत.
बघा ते किती दोन वाजून दहा मिनिटापर्यंत तिथंच फिरत होते.
हा.
हम्म.
हा, याचं तोंड दिसेल ना? नाही, तोंडाला लावलेलं आहे त्याने,
हम्म.
हम्म.
रुमाल बांधलेला आहे.
बांधलेले आहे. त्यांनी तो आहे ना आता आतमध्ये डायरेक्ट वगैरे करून रेडी करून आलेले आहे. आता बघतील आणि मग गाडी काढतील असं.
किती विचित्र लोक असतात ना, कष्ट करून खात नाही.
माझे मुलंच आहे म्हटलं, मला तर आतमध्येच लावावं लागेल बाबा आता गाडी माझी माझी बाहेरच असते अशी.
काही गाड्या लई प्रमाण झालं एवढ्यामध्ये.
हा, माझी बाहेरच असते.
ते बघा गेले बरं का आता,
हम्म,
ते आता काय गेलेत निघून, परत येतील का आता?
हम्म, बघू ना आता.
येतील परत. ती गाडी आली ना समोरून.
आणि हे बघून झालेलं दिसतंय बरं का, कारण एवढ्या आत गाडी आहे म्हटल्यानंतर ना.
लक्ष ठेवून आहे. हम्म.
ते दोन वाजून अकरा मिनिटांनी ते गेलेत. आता बघू रिटर्न कधी येतात आता.
हम्म. बारा मिनिटांनी परत आले.
हां, ती परत आली बघा दोन मिनिटात गाडी रिटर्न.
दिसते का?
हम्म.
हो, हे काय आले?
काय म्हणत चांगली.
तुम्हाला येतंय का ओळखू कोण आहे काय?
गाडी
नाही ना,
एवढ्या गेले.
गाडी नंबर दिसणार नाही आहे. तो सगळा
हा, आता दिसणार नाही.
नंबर दिसला पाहिजे गाडी.
तो गाडीचं डायरेक्ट वगैरे करून सगळं आलेलं आहे.
टायमिंग घ्या.
टायमिंग वगैरे आहे, सगळं आहे.
हां, टायमिंग घेतला ना, हे काय
त्या त्या साईडने होती त्यावेळेला दिसेल का?
त्यावेळेस दिसेल.
बघू ना, नाही गाडी
दाखवण्याची.
हां,
येते ना, बघू ना आता आपण इथलं होऊ द्या, मग आपण बघू एकदा इकडून तिकडून प्रयत्न करू.
ही गाडी
ते बघा काढली गाडी. हां, बघा गाडी बाहेर आणली आहे बघा.
हा, दोन गाड्या आल्या आता.
बाई कशी असतात ग.
बघा, हा
चालला घेऊन ते बघा.
हम्म.
गेले पण.
गेले निघून. आहे बघा किती दोन वाजून तेरा मिनिटांनी गाडी गेली आणि बरोबर लक्षला ब्रेकचा आवाज आलेला होता.
दोन वाजून तेरा मिनिटांनी गेली गाडी. हा.
बरोबर तो म्हणला होता ब्रेकचा
आता ते ना
हां.
आवाज.
बॅग जाऊन आणि बघा बरं दिसतं होतंय काही नंबर प्लेट कळते का काय.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो आहोत गावावरनं भाऊबीज दिवाळी वगैरे करून आणि घरामध्ये ना भाजीपाला वगैरे काहीच नव्हता, किराणा पण संपत संपत आलेला आहे. समूला म्हटलं चला आता आपण जाऊन घेऊन येऊया. तर आता आम्ही चाललेलो आहोत भाजी घ्यायला. भाजी घेतो, नंतर किराणा घेतो. किराणा थोडासाच घेते आता सध्या लागेल एवढाच, नंतर जाऊन मग पूर्ण किराणा करून मी घेऊन येईल. आता कारण उशीर झालेला आहे, वीरला घरीच ठेवलेला आहे मी. आणि तर चला मग जाते आणि मग नंतर.
How to see No, I don't wanna fall too deep. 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 I don't wanna fall too deep.
तर आत्ताच आली, आत्ता मी घरी आले आणि काय काय आणलंय हे तुम्हाला दाखवते, कारण तिथे शूट करायला मला तर थोडंसं असं अनकम्फर्टेबलच वाटतं. तर मी काय काय आणलंय तर ते बघा. शेंगदाणा खायच्या, थांबा. वीरला ना खूप जास्त छोले आवडतात म्हणून छोले घेऊन आली आहे. आणि बाप्पांसाठी फुलं आणले तिकडे मस्त. हे चार चार आठ दिवस तर सहज टिकतात, ताजे फुलं असेल तर. फ्लावर आणली आहे, टोमॅटो आणलेत, इकडे शिमला आणली आहे, काकडी आणली आहे आणि गाजर आणले. आणि मी जास्त काही घेऊन आलेलं नाही, जे नव्हतं घरामध्ये शिल्लक ते सध्या एक किलो शेंगदाणे, एक एक लिटर तेल आणि खीर बनवण्यासाठी शेवई आणलेली आहे. तर बस एवढंच घेऊन आले आहे आता आहे ना. हां, आणि हे आणलं आहे, चीज आणलं आहे. म्हटलं चला मुलांना ना थोडासा पिझ्झा बनवून देऊ, पण तो पण मी गव्हाच्या पिठाचा बनवणार आहे. मैद्याचं ते बेस घेऊन नाही आली, म्हटलं नकोच ते पोरांना आजारी पडण्यापेक्षा असं हेल्दी काहीतरी द्यावं म्हणून गव्हाचं पीठ, चीज आणि शिमला मिरची, काकडी वगैरे टाकून बनवून देणार आहे, कांदा वगैरे. पोट दुखतंय? हम्म, लगेच दुखायला लागलं माझ्या सोनूचं पोट. आता मी मुलांसाठी ना पिझ्झा कसा बनवला त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. मी गव्हाचं पीठ मळून घेतलं, जसं की आपण चपात्यांना मळतो सेम तसंच, पण थोडंसं कडक पीठ मळलेलं आहे. लाटून घेतले आणि चमच्याने त्याला होल्स पाडले आणि नंतर जी होल पाडलेली बाजू होती ती खाली टाकली. थोडीशी एक दोन मिनिटांसाठी मी ती भाजून घेतली. त्याच्यानंतर पुन्हा मी तो बेस पलटी केलेला आहे आणि थोडासा भाजून घेतलेला आहे. तर त्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता याच्यावरती आपण काय काय लावणार आहोत ते बघूयात चला. तर ना इकडे मी घेतलेला, हां इथे मी ना केचप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण असं की थोडीशी टेस्ट येते, मुलांना जास्त असं गोड गोड लागत नाही. ते पूर्ण मिक्स करून घेतलं आणि ह्या जे आपण गव्हाच्या पिठाचा बेस बनवलेला आहे त्याच्यावरती पूर्ण पसरवून घेतलेला आहे. थोडंसं जास्त टाकलेलं आहे कारण असं होतं नाही त्याने जास्त छान टेस्ट येते पिझ्झाला, तर म्हणून मी थोडंसं एक्स्ट्रा टाकलेलं आहे, म्हणजे जास्त पण नाही आणि खूप जास्त कमी पण नाही. त्याच्यानंतर मी चीज घेतलेला आहे, चीज त्याच्यानंतर त्याच्यावरती स्प्रेड केलेला आहे पूर्ण. तर जेवढं चीज आपण टाकू तेवढा पिझ्झा छान लागतो आणि जेवढा सॉस टाकू तेवढाही पिझ्झा छान लागतो. हे दोन्ही मेन आहे की ते आपण थोडेसे जास्त ॲड करायचे. त्याच्यानंतर मी तो बेस बाजूला काढून घेतला. खाली आपण थोडंसं काय बोलतो त्याला तूप टाकू शकतो किंवा तेल टाकू शकतो. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती बेस ठेवलेला आहे. आता मी इथे टोमॅटो, त्याच्यानंतर शिमला मिरची आणि कांदा हे त्याच्यावरती ॲड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी हे सर्व काही त्याच्यावरती ॲड करून घेते. इथे ना माझ्याकडे स्वीट कॉर्न नव्हते त्याच्यामुळे मी ते काय ॲड केलेले नाही. मी फक्त टोमॅटो, शिमला आणि कांदा ॲड केलेला आहे. छान मस्त पुढे ते पिझ्झा डेकोर करून घ्यायचा आहे. म्हणजे माझ्याकडे जे जे सामान अवेलेबल होतं त्यामध्येच मी केलेलं आहे. खूप काही असं जास्त त्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे की जे मुलं खातील त्या गोष्टीच मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता याच्यानंतर मी घेतलेला आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स त्याच्यावरती थोडंसं मी स्प्रेड करून घेते आहे. त्यानंतर घेते ऑरिगॅनो आणि नंतर मी थोडासा चाट मसाला पण तिथे ॲड केलेला आहे, पण मला ते शूट करायचं मी विसरून गेली. आणि पुन्हा मी त्याच्यावरती चीज स्प्रेड करून घेते. चीज सर्व ठिकाणी मस्त स्प्रेड करून घ्यायचं, थोडंसं जास्त ॲड करायचं. आणि त्यानंतर याच्यानंतर गॅस आपला मी नंतर चालू करते. आता इतक्या वेळ गॅस माझा बंद होता, आता गॅस मी ऑन करून त्याच्यावरती कमी फ्लेमवरती हा पिझ्झा मी बेस पिझ्झा स्टीम होण्यासाठी ठेवत आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे किती छान असा पिझ्झा माझा रेडी झालेला आहे. मुलांना खूप आवडला.
कशा आहे? छान आहे ना?
वा वा वा.
आवडला ना बाळांना माझ्या? आवडला ना बच्चा? आपल्या गव्हाच्या पिझ्झा, हेल्दी हेल्दी पिझ्झा आहे हा हा बबड्या.
हेल्दी पिझ्झा आहे.
हम्म, खा.
फक्त याच्यात अनहेल्दी काय सॉस?
हा, फक्त अनहेल्दी सॉस आहे.
दुसरा वाला व्हाईट सॉस कुठून आणला?
सॉस नाही, ते चीज आहे बाळा.
ठीक आहे.
आता आवडला ना बच्चू? आई असंच बनवून देणार हा तुम्हाला.
एक दिवशी तर मैदा.
एक बेसिक.
मैद्याचं नाही. आता आहे ना पिझ्झा खाऊन झालेला आहे सर्वांचा, त्याच्यामुळे एवढी जास्त काही भूक नाही आहे, म्हणून मी इकडे लावलेला आहे आता खिचडी भात. खिचडी भात परतून घेते मस्त आणि दोन तीन शिट्ट्या झाल्या की आता आम्ही जेवायला बसू. तर चला मग.